आता या गावामध्ये मी एक पाहिलेलं आहे, ऍक्सिडेंट जरी झाला तर पन्नास लोक जमा होतात, वीस तीस लोक जमा होतात, लगेच त्याला मारणार. आता याच्या पुढे ते कदापि तसं खपवून घेतलं जाणार नाही. कोणी कायदा जर हातात घेतला तर शंभर टक्के मी कारवाई करणार. माझ्या खंडाळा गावातील सर्व जाती धर्मातील उपस्थित सर्व नागरिक सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. मला चार्ज घेऊन आज पंधरा दिवस झालेले आहेत. त्याच्या आधी मी चार तारखेला बकरीच्या निमित्तानं ग्रामपंचायत कार्यालयात बैठक घेतलेली होती. त्यामध्ये काही नागरिक असतील, त्यावेळेस देखील मी शांतता राखण्याचे आवाहन केले होते. परंतु दिनांक बारा जून रोजी जी घटना झाली तर त्याबद्दल आता मी थोडक्यात बोलत आहे. मित्रांनो, आता मला खंडाळा गावाबद्दल म्हणजे जास्त काही असं तुम्हाला वाटत असेल, पण मला बऱ्यापैकी माहिती आहे, कारण याच्या आधी मी शूर पोलीस स्टेशन केलेलं आहे आणि रोज सकाळी मी व्यायामशाळेत जाताना मला रोज खंडाळा गावातूनच जावं लागायचं. सर्वात महत्त्वाचं जर गावात पाहायला गेलं तर सर्वात महत्त्वाचा वाद होतो, मी दोन हजार वीस एकवीस पासून पाहतोय, जे गावात तुम्ही झेंडे लावले, सर्व जाती धर्माचे झेंडे, मग तो कोणताही कोणताही असो, झेंड्याच्या वादामुळे आज बारा तारखेला आपल्या गावाचं नाव जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात म्हणजे बदनाम झालेलं आहे. तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, आज गावाचं नाव म्हटलं तर संवेदनशील गाव म्हणून आज खंडाळ्याचं नाव ओळखलं जाऊ लागलं. मी त्या दिवशी सांगितलं होतं, काही जरी अडचण असेल, काही असेल, काही खतखत असेल, त्रास असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन माझ्याकडे सांगायला हवं होतं. आता हे प्रकरण झालं तरी या प्रकरणाच्या प्रकरणाच्या निमित्तानं काहीतरी आपण सावधगिरी बाळगायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचा वाद होऊन नुकसान कोणाचंही व्हायला नको आणि गावाचं नाव सुद्धा आपलं बिघडायला नको. तर मी तुम्हाला काही मुद्दे सांगतोय. सर्वप्रथम मी हे म्हणत नाही, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीच्या लेवलला विचार करून त्यानंतर कळवावं. गावात जे झेंडे बसवलेले आहेत तुम्ही चौकामध्ये, आता विशेष म्हणजे मला तर वाटत नाही कोणी परवानगी दिली असेल, कारण कोणतीही गोष्ट असेल, झेंडे असेल, पुतळे असतील तर रीतसरपणे परवानगी घेऊन त्यानंतर बसवले पाहिजे. कारण पुतळा बसवला, पुतळा बसवल्यावर त्याची कोणीही देखभाल करत नाही. मग समाजकंटक असतो तो कोणत्या जाती धर्माचा नसतो, तो येऊन त्याची विटंबना करतो, मग तिथं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, नाहक मग दोन गटामध्ये तेढ निर्माण होतं. याकरिता जर होत असेल, शक्य असेल तर मला वाटतं तुम्ही गावामध्ये जे झेंडे चौकामध्ये आहेत तुम्ही तुमच्या विचार करा. प्रत्येक धर्माचे लोकांनी एक समोर येऊन, एकत्र येऊन, जे प्रतिष्ठित आहेत, ज्यांचं गाव ऐकतील अशा लोकांनी पुढे येऊन झेंडे जर काढून घेता आले, कारण हा वाद जो आहे फक्त झेंड्यामुळे झालेला आहे असं थोडं आम्हाला माहिती मिळालेली आहे. कारण एकाकी कोणताच वाद होत नाही, म्हणजे कुणापर्यंत कोणती गोष्ट सहसा लगेच जात नाही. हा कोणता तरी राग असेल जुना, कोणता तरी वाद असेल, त्याचं रूपांतर ते खुनामध्ये झालेलं आहे. आणि मला वाटतं गाव चांगलं होतं दोन हजार वीसच्या आधी मी तर खंडाळा गावचं चांगलं नाव होतं, आज मी तेच ते एकदम म्हणजे असं नाव झालंय तर गावाकडून मला भविष्यात आपल्या गावाचं नाव खराब होणार नाही याकडे सर्वांनी विशेष लक्ष द्यावं अशी मी आपणास पोलीस प्रशासनाच्या वतीनं कळकळीची विनंती करतो. दुसरी गोष्ट, गावामध्ये आता ग्रामपंचायतीची संख्या मला वाटतं सतरा आहे, बरोबर? तर माझी सर्वांना विनंती राहील, सर्व या गावामध्ये लोकसंख्या पंधरा हजारच्या आसपास आहे असं मला माहिती मिळालेली आहे. त्यात हिंदू, मुस्लिम, बौद्ध असतील, सर्व जाती धर्माचे लोक आहेत. तर सर्वांनी पुढाकार घेऊन जे जमेल स्वेच्छेने, कोणावरती बंधनकारक नाही, पण सीसीटीव्ही जर बसवला तर अशा प्रकारचा वाद होणार नाही असं आम्हास वाटतं. कारण याच्या आधी जे जे गावात अशा प्रकारची भांडणं झाली, तंटे झाले, वाद झाला किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखे जर काही कृत्य घडलं असेल तर सीसीटीव्ही मुळे त्या, त्या कृत्याला बाधा आलेली आहे. म्हणजे एखादं होणारं कृत्य सीसीटीव्ही मुळे त्या कुठेतरी प्रतिबंध करता येऊ शकतो. तर त्यामुळे गावात जर सीसीटीव्ही बसवला तर जे भांडणं होतील, काही झालं ते सीसी, कारण माणूस खोटं बोलू शकतो पण चित्र खोटं बोलत नाही. तर माझी ही एक विनंती राहील, ग्रामपंचायतीला राहील, तुम्ही कसं करताल ते एक बघा. चौकामध्ये काही खर्च जास्त येत नाही, जेणेकरून गावात चोरीचं प्रमाण असेल, चोरी असेल किंवा जे ऍक्सिडेंटचं प्रमाण असेल. आता या गावामध्ये मी एक पाहिलेलं आहे, ऍक्सिडेंट जरी झाला तर पन्नास लोक जमा होतात, वीस तीस लोक जमा होतात, लगेच त्याला मारणार. आता याच्या पुढे ते कदापि तसं खपवून घेतलं जाणार नाही. जर काही वाद झाला, कोणी कायदा जर हातात घेतला तर शंभर टक्के मी कारवाई करणार, हे सर्वांना मी सांगू इच्छितो. कारण जो प्रकार झाला, ज्यांनी खून केला त्याला आम्ही अटक केलं, साथी आरोपी अटक केले, परंतु नंतर ती जाळपोळ वगैरे झाली, ती नको व्हायला होती, ती झाली, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही गुन्हे दाखल केलेले आहे. तुमच्या माहितीस्तव कायद्याचं राज्य आहे, कोणीही घाबरून जायचं काम नाही, मग तो कोणत्याही जातीचा असो.
मी जसं तुम्हाला सांगितलं, नाव चांगलं व्हायला खूप वेळ लागतो, खराब व्हायला किंवा नाव गमवायला काहीच वेळ लागत नाही. आणि नाव खराब झालं, शासकीय योजना सुद्धा येत नाही. गावाचं नाव जर संवेदनशील राहिलं, बऱ्याच गोष्टी असून गाव वंचित राहतं. एक लक्षात लक्षात असू द्या, भांडणं असतात चार, इकडचे चार तिकडचे चार, त्यात पूर्ण गाव बदनाम होतं. म्हणून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, तुम्हाला तशी काही कुरबुर वाटली किंवा काही जर तुम्हाला वाटलं तसं तर पर्सनल येऊन सांगा, किंवा आमचे बीड जामदार आहेत, अधिकारी आहेत, तुम्हाला शंभर टक्के पोलीस प्रशासनाच्या वतीनं मदत करण्यात येईल. परंतु तुम्ही देखील कायदा कृपा करून हातात घेऊ नका, शांतता राखा. मला अवघे पंधरा दिवस झाले, मी परत सांगतो एकदा तुम्हाला, कारण गावाचं नाव चांगलंच खराब झालेलं आहे. चांगलं करायला वेळ लागेल, कारण कायदा हातात घेऊ नका. तसेच आपले जे मुख्य रस्ते आहेत, कृपा करून ग्रामपंचायतीला सांगतो मी की आपण सुद्धा त्या रस्त्यावरती येणं. आता मी त्या दिवशी ती फळाची गाडी पाहिली, कॉर्नर लावली होती, मी त्याला सांगितलं बाजूला घ्या, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्यावरती जमणं, या बऱ्याचशा गोष्टी आहेत छोट्या छोट्या मित्रांनो. तर खंडाळा गावाचं नाव मी पहिले खूप आवर्जून चांगलं, म्हणजे मला खूप चांगलं वाटायचं. हा प्रकार झाला, मला अतिशय वाईट वाटलं, कारण इथं सगळं लॉ अँड ऑर्डर पूर्ण महाराष्ट्रात पेटलं ते. तरी देखील झाल्या झाल्या गोष्टीमध्ये आम्ही जी कायदेशीर कारवाई आहे ती केलेलीच आहे. परंतु परंतु तुमच्याकडून मी सर्व गावकऱ्यांकडून शांततेची अपेक्षा बाळग बाळगतो. तसंच आता मी माझं जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं. माझा सर्वात महत्वाचा मुद्दा हाच आहे की सीसीटीव्ही पहिले गावात बसवू. चौकामध्ये सीसीटीव्ही जर बसले शंभर टक्के नव्वद, म्हणजे मी सांगतो तुम्हाला भांडणं होणार नाही, कारण चित्र टिपत असतं, त्यात चुकी कोणाची आहे ते लगेच आम्हाला चित्रावरून दिसत, तुम्हाला कोणाला सांगायची देखील गरज पडणार नाही. आणि खर्च काहीच नाहीये, पंधरा हजार लोकसंख्या आहे गावाची. तर माझी ही एक अपेक्षा आपल्याकडून राहील की सीसीटीव्ही न चुकता आठवणीने आपण बसवावेत. महत्वाच्या चौकात चौकामध्ये तसं गावात देखील एक दोन बसले आणि त्याला मॉनिटरिंग जे असेल, म्हणजे ते डीव्हीआर असेल, एनव्हीआर असेल, आता नवीन एनव्हीआर आलेला आहे, तो ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये लॉकरमध्ये ठेवला ठेवला तर चांगला राहील, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणी छेडछाड देखील करणार नाही. चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे आहेत आता, लाईटला सुद्धा अंधार जरी असला तरी ते पूर्ण कॅच करतात, होणारी घटना टळली जाऊ शकते. हा त्यामागचा हा त्यामागचा मतितार्थ आहे. आता मी तुमचे जास्त वेळ तुमचं सुद्धा घेत नाही, परंतु तुम्हाला काही अडचणी असतील तर आपण एक चर्चा सध्या सुरू करू, कारण मी जास्त वेळ घेत, मला सुद्धा दवाखान्यामध्ये काम आहे. काही अडचणी असेल, तुम्हाला काही त्रास असेल, त्या काही वाटतं तुम्ही मला पर्सनल सांगू शकता तर पर्सनल सांगा. इथं सगळ्यांसमोर सार्वजनिक असतील तर मला सार्वजनिक सांगा.